माझं एक गाणं आहे, मजा मजा मजा, बघा या अंका टंकांची मजा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया मजा मजा मजा, बघा या अंका टंकांची मजा एक गाणं. मजा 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 मजा, बघा या अंका टंकांची मजा. मजा मजा मजा, बघा या अंका टंकांची मजा. एक एक एक, दोन दोन दोन, एक एक एक, दोन दोन दोन. उंदराने काढला एक, मांजरीने काढला दोन. एक दोन एक दोन, एक दोन एक दोन. मजा मजा मजा, येतीय खूप मजा. मजा मजा मजा, येतीय खूप मजा. मजा मजा मजा, बघा या अंका टंकांची मजा. मजा मजा मजा, बघा या अंका टंकांची मजा. तीन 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 तीन, चिमणीला येईना तीन. तीन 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 तीन, चिमणीला येईना तीन. पर हिम्मत ती हरेना, प्रयत्नावर प्रयत्न करून काढला तिने तीन. गाजा वाजा गाजा वाजा, चिमणीचा झाला सर्वत्र गाजा वाजा. गाजा वाजा गाजा वाजा, चिमणीचा झाला सर्वत्र गाजा वाजा. मजा मजा मजा, बघा या अंका टंकांची मजा. मजा मजा मजा, बघा या अंका टंकांची मजा. चार चार चार, मजा आली फार फार फार. चार चार चार, मजा आली फार फार फार. हरणाने काढला झटकन चार, इंग्रजी मराठी चार. राजा राजा राजा, हा अंकांचा राजा. राजा राजा राजा, हा अंकांचा राजा. मजा मजा मजा, बघा अंका टंकांची मजा. मजा मजा मजा, बघा अंका टंकांची मजा. पाच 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 पाच, कोणालाही येईना पाच पाच पाच. पाच पाच पाच, कोणालाही येईना पाच पाच पाच. दिवस गेला रात्र गेली, जमेना कोणालाही पाच. पण राघून केली कमाल, काढला त्याने पाच. छान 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 राघव राजा, छान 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 राघव राजा. मजा मजा मजा, बघा या अंका टंकांची मजा. मजा मजा मजा, बघा या अंका टंकांची मजा. पहा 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 पोपटाची ही कमाल पहा, पहा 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 पोपटाची ही कमाल पहा. पण आता कोण काढील सहा? सहा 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 सहा. ससोबा पुढे आला पहा, काढला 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 त्याने सहा, काढला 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 त्याने सहा. मजा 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 अंकांची मजा, मजा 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 अंकांची मजा, मजा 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 बघा या अंका टंकांची मजा. वात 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 कोल्ह्याला आला वात, सात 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 कोणालाही जमेना सात. वात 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 कोल्ह्याला आला वात, सात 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 कोणालाही जमेना सात. सर्व पडले विचारात, पण हत्तीने केली कमाल जोरात. काढला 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 झटकन सात. मजा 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 हत्तीला आली मजा, मजा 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 हत्तीला आली मजा, मजा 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 बघा या अंका टंकांची मजा, मजा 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 बघा या अंका टंकांची मजा. आठ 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 गर्दी जमली दाट, आठ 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 गर्दी जमली दाट. सोपा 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 सर्वांना वाटला सोपा आट, झटकन पटकन काढला आट. गजबजा गजबजा झाला सर्वत्र गजबजा, गजबजा गजबजा झाला सर्वत्र गजबजा. मजा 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 बघा या अंका टंकांची मजा, मजा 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 बघा या अंका टंकांची मजा. नऊ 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 वाटला सर्वांना सोपा नऊ, नऊ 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 वाटला सर्वांना सोपा नऊ. पण येईना जमेना कोणालाही नऊ. प्रयत्नांती प्रयत्न करून काढला जिराफने नव, प्रयत्नांती प्रयत्न करून काढला जिराफने नव. राजा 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 धावत पळत आला जंगलाचा राजा, राजा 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 धावत पळत आला जंगलाचा राजा. मजा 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 या अंका टंकांची मजा, मजा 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 बघा या अंका टंकांची मजा. दहा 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 किती किती सोपे दहा, दहा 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 किती किती सोपे दहा.
भराभर काढले सर्वांनी 10. शिकले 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 सर्व 1 ते 10. शिकले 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 सर्व 1 ते 10. मजा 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 बघा अंका टंकांची मजा. मजा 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 बघा अंका टंकांची मजा. एक एक एक, दोन दोन दोन, एक एक एक, दोन दोन दोन. उंदराने काढला एक, मांजरीने काढला दोन. एक दोन एक दोन, एक दोन एक दोन. मजा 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 येतीये खूप मजा. मजा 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 बघा अंका टंकांची मजा. मजा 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 बघा अंका टंकांची मजा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.